सगळ्यांना नमस्कार. तर आज आहे आषाढी एकादश. तर बघा चिऊ काय म्हणते बघा, काय म्हणते?
सगळ्यांना आषाढी एकादशीचे खूप खूप शुभेच्छा.
अय्यो. <laughs> तर तिचा काल लुक कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तिला नाही का हे बनवायचं सांगितले, परत राखी बनवायची सांगितली, तर मी राखी तिला बनवून दिली बघा. कशी आली काय माहिती, बनवून तर दिले तिला. म्हणजे मी सगळं सांगितलं, तिने फक्त लावलं त्याला नाही का डायमंड वगैरे ते सगळं त्याला चिपकलं तिने. आणि मी तिला कटिंग वगैरे करून दिली, मग तिने लावली नाही का. एक बनवली, एक राहिली अजून बनवायची आहे का नाही, बनवायची तुला अजून एक. तर दाखव, हे दाखव जा तुझी राखी. तर अशी बनवली बघा, म्हणजे अजून बनवायची राहिली आहे बघा. ती इकडून साईडने त्याला हे बसवायचं आहे, दोरी बसवायची राहिली, अजून बनवली नाही एवढी, एवढीच बनवली. नक्की सांगा कशी बनवली. तर अजून एक बनवायची राहिली बघा. मग तिचा व्हिडिओ घेते नंतर, मग दाखवते कशी बनवली म्हणून, आहे का नाही. कोणी बनवली ही? तू बनवली होय? अशी बनवली बघा, स्कूलमध्ये द्यायची तिला. काय माहीत काय तर धर दे ठेवून जा. पप्पा आल्यावर थोडीशी बनवू त्याला. तर आज दिवसभर पाऊस येतोय बघा. आता पावसाळाच आहे म्हणा, पण आज थोडा पण बंद नाही, सारखा येतोच आहे. म्हणजे काल परवा असं थोडा थोडा येत होता, आज खूप जास्त आहे, आज बंदच नाही दिवसभर पाऊस बघा. तर ह्यांनी म्हणले आज लवकर येतो आणि अजून पण आले नाही. आता 7 वाजत आलेत बघा. मला बोलले की 5 वाजताच येणार आहे मी, आणि अजून पण आले नाही. आम्हाला जसे तिथं मंदिरात दर्शनासाठी बघा. तर त्यांनी म्हणलं लवकर या, बघू काय होतंय तर.